मंडळी, इथे मी ड्रॅगन फ्रूटचं झाड लावण्याचा प्रयत्न केला आहे. मी ड्रॅगन फ्रूट आणले होते, त्यातला काही पार्ट थोडा खराब झाला होता. म्हटलं चला आपण झाड लावायचा त्याचा प्रयत्न करूया. एका भांड्यामध्ये हा हा जो ड्रॅगन फ्रूटचा जो पार्ट जेवढा खराब झाला होता त्याच्यामध्ये पाणी टाकून घेतलं. पातळसं असं त्याच्या ज्या बिया आहेत ह्या अशा वेगवेगळ्या करून घेतल्या. आणि हे जे मिश्रण आहे ना, मी माझ्याकडे ज्या काही कुंड्या होत्या दोन तीन कुंड्यामध्ये हे मी मिश्रण काय केलं होतं टाकून दिलं होतं. म्हटलं चला बघूया झाडं येतील का. तर बघा एक वीस ते पंचवीस दिवसानंतर त्याची अशी छोटी छोटी रोपं उगवलेली आहेत. तर ॲक्च्युली हे जे झाडं असतात ना फार मोठे होतात. तर हे मी कुंडीमध्येच असे टाकले होते. तुमच्याकडे जर जमिनीमध्ये तुम्ही टाकत असाल ना तर नक्की हा प्रयोग करून बघा. अशी झाडं तुमच्या जमिनीमध्ये हे वाढण्यासाठी फार जागा लागते. तर तुमच्याकडे पण जमीन असेल तर जमिनीमध्ये तुम्ही टाकाल तर नक्की ही रोपं खूप छान अशी वाढतील. तर बघा ही ड्रॅगन फ्रूटची छोटी छोटी अशी रोपं तयार झालेली आहेत. तर तुम्हीही असा प्रयोग करून बघू शकता. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.